तालुक्यातून आणलेली सर्व देश मंडळी आणि राज्य सर्व भाविक मंडळी आज एक अनोखा दिवस आपण आपल्या आयुष्यामध्ये आनंद त्याला माध्यम आहे आणि त्यांचं कुटुंब ग्रामीण भागातल्या वारकरी संप्रदायाला मानणारी आपण हिंदू धर्माचे सर्व मराठी मंडळी

त्यांच्या मित्र परिवाराला हा आशीर्वाद मिळाल्याशिवाय राहणार नाही छोट्या भावची भावना श्रेवराव इथं व्यक्त केली त्यांचं समाजामध्ये जे काही स्थान असेल समाज कार्य करण्याची पद्धत असेल सर्वसामान्य माणूस हा केंद्रबिंदू माणूस असा तळापर्यंत आपल्या व्यक्तीला मदत करण्याची भूमिका असेल अजून त्याच बळ मिळेल आणि या बळाच्या माध्यमातून या परिसराचं तसंच शेअर आजपर्यंत विकास स्थापन केले अनेक ठिकाणी गाव पर्यंत पाण्याचा असेल शिक्षणाचा असेल विजेचा असेल रस्त्याचा असेल असं सर्व समावेशक काम केले त्याच पद्धतीने पुढेही त्यांना काम करण्याची संधी मिळव हीच तुमच्या आमची सगळ्यांची भावना आहे छोटे वल्लभशे सेवके साहेबांच्या नेतृत्वाखाली तिसऱ्यापणे एकत्रितपणे पुढे जाण्याची भूमिका आजपर्यंत आपण घेतली आणि भविष्यातही एक दिनाने पर एक विचाराने पुढे जाऊन आज दुवा हा आशीर्वाद या कुटुंबाच्या मागे उभं करण्यासाठी आम्ही पुढे एकत्रितपणे चाललो आहोत वल्लभ सर तुम्ही आणि तुमच्या कुटुंबाला या सर्व हजारो लोकांचा लोकांच्या माध्यमातून पाडवांगाचा एक गाडी मारतीय गाडी मध्ये जेवढे आकर्षक आहे त्याच्यापेक्षा जास्त लोक आलेली आहे आणि अजूनही गावचे प्रतिनिधी येतात म्हणतात की एखादी गाडी वाढत नाही गाडी किती वाढवायची याची मर्यादा आहे काही लोक राहणार असतील पण त्यांना भविष्यात निश्चित प्रकारे पंतप्रधानांचं दर्शन घेतलं घ्यायला नियोजन ही सगळी ही करतील सोमवारी आहे पण तुम्ही सर्वजण एक लक्षात घ्या या जिल्हा परिषद गटातली जी गावं राहिली त्या गावातली लोक आपण घेणार पण जे राहिले असतात आता डिव्हिजनमध्ये असतील पण घेतली जातील छोटे वाहरीचा शब्द आणि त्यांचा आदेश म्हणून पण अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक नागरिक या परिसराचा पांढरंगेच दर्शन घेण्यासाठी आम्ही थोडंसं व्यवस्था ही करणारच आहोत म्हणून आम्ही राहिलो मनामध्ये नाराजीची भावना कुणी आणू नये सरकडे महाराजांनी सांगितलं पण खूप आहे आपल्या बसचा जो क्रमांक ठेवावा आपल्या शेजारचा व्यक्ती परत बस मध्ये पर आला का नाही याची काळजी घ्यावी बस मध्ये जो कोऑर्डिनेटर असेल त्याच्यापर्यंत एखादा माणूस जर राहिला असेल तर तो राहिला असं सांगा आणि कृपया करून आपला कळप सोडू नका कळप जर सुटला आणि तिथे एखादा माणूस जर राहिला तर पण त्याला दुसऱ्या तिसऱ्या दिवशी तिकडून यायला लागेल म्हणून आता सर्व जण जसे एकमेकांच्या साथीने एकमेकांच्या संपर्क राहा तिथे गर्दी खूप असल्यामुळं मोबाईल चालत नाही परिस्थिती निर्माण झाल्यामुळे अशी परिस्थितीला सामोरं जावं लागतं जी काही सूचना सहजपणे करतील त्या सूचनेचं पालन करा जी वेळा सांगितली त्या वेळेच पालन करा आणि आता हा या अर्धा प्रश्न आहे माझं काय नाही आपण जाऊ असं करू नका मी पुन्हा एकदा तालुक्यातील राम जनतेच्या वतीने शेळक्या कुटुंबाचा मनपूर्वक आभार मानतो आणि हे जे धर्माचं कार्य तुम्ही आज जे केलेलं आहे निश्चित प्रकारे पांडुरंगा बरोबर या सगळ्या लोकांचा आशीर्वाद म्हणून सर्वांचा लाभेल तर त्यांच्यापेक्षा अधिक वहिनींना लाभेल असं मला वाटतं तिथं अनेक मान्यवर अनेक खूप मोठ्या संख्येने आले त्यांना बोलणं शक्य नाही पण प्रामुख्याने अंकुश मोहितजी ढमाले आनंदराव तोबळे शरदराव गोले सोराडे त्याचबरोबर अशोक नाना बोलके आणि सर्वात माझ्यावरती लोक आहेत या सगळ्यांच्या वतीने तुम्हाला या वारीसाठी मनपूर्वक शुभेच्छा आणि शंकर आभार धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय जैष्णुराज